नमस्कार मैत्रिणी, ही जी पर्स तुम्हाला दिसत आहे ती मी एका जुन्या पिशवीपासून बनवलेली आहे. मला ही पिशवी कपड्याच्या दुकानामध्ये मिळाली होती. त्या त्यावरती मी कर्कटकच्या साहाय्याने दोन गोल काढून घेतले. हे समांतर गोल काढल्यानंतर हे समांतर गोल काढल्यानंतर मी त्यांना कात्रीच्या साहाय्याने कापून घेतले. कापून झाल्यानंतर मी त्याचा एक त्याचा थोडासा भाग हा शिवून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला पर्स उघडण्यासाठी व्यवस्थित जागा करता येईल. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे मी हे दोघंही समांतर शिवून घेत आहे. हे दोघंही शिवून झाल्यानंतर मी उलट्या साईडने उलट्या साईडने त्यांना शिवून घेत आहे. या प्रकारे आपल्याला हा पर्सचा आकार मिळून जाईल. मी माझ्या swarashri creationवर अजून एक व्हिडिओ टाकलेले आहे, ज्यामध्ये मी जुन्या तोरणपासून नवीन फर उलनचे तोरण बनवले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असल्यास तुम्ही माझ्या पेजला भेट देऊन बघू शकतात. या प्रकारे हे सर्व शिवून झाल्यानंतर आपल्याला पुढे जाऊ पुढे फरची उलन लावून छानशी पर्स तयार करायची आहे. तुमच्याकडे जर का मशीन असेल तर तुम्ही मशीनने देखील शिवू शकतात, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. शिवून झाल्यानंतर मी याला सरळ करून घेतलेले आहे आणि सरळ करून ग्लूगनच्या साहाय्याने आता मी याला फरची उलन लावत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रंग वापरू शकतात. तुम्ही वेगवेगळ्या आकारात देखील पर्स बनवू शकतात. अशा प्रकारे माझा एक कलर लावून झालेला आहे. आता मी दुसरा कलर लावायला घेत आहे.
जसे आता आपण या बाजूला फरची उलन लावत आहोत तशीच आपल्याला त्या बाजूला देखील बा मागच्या साईडला देखील लावायची आहे, जेणेकरून पर्स ही सेम दिसेल. या प्रकारे झाल्यानंतर मी यावरती बटनच्या जागी एक गोंडा लावून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने गोंडा लावून घेतल्यानंतर उघड बंद करण्यासाठी एक फरच्याच उलनचा तुकडा मी कापून घेतलेला आहे आणि त्याला मागच्या साईडने चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर पकडण्यासाठी पर्स पकडण्यासाठी बंद तयार केलेला आहे, तो मी अशा प्रकारे ग्लूगनच्या साहाय्याने चिटकवून घेतलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही दुसऱ्याही कलरचा किंवा दोरीचाही बंद लावू शकता. अशा प्रकारे आपली पर्स ही तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.